अकोले तालुक्यातील सगळ्यात जास्त लोकसंख्येचं गाव असलेलं एक धामणगाव आवारी देखील आहे. देवठाण एक नंबरचं गाव आहे लोकसंख्येच्या बाबतीमध्ये आणि दुसरं गाव धामणगाव आवारी आहे. आता आपण आवारी धामणगावमध्ये आलेलं आहे. अकोले ते धामणगाव आवारी रस्ता, या रस्त्याची दुर्दशा आपण या ठिकाणी पाहू शकतो. अनेक खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याचा जो प्रश्न आहे हा प्रलंबित आहे. त्याच्यानंतर आवारी धामणगाव ते धामणगाव पाट हा रस्ता देखील महत्त्वाचा आहे, कारण पिंपळगाव खांड धरण हे भरल्यानंतर जो मुख्य पूल आहे पिंपळगावला कोतुळ गावाला जोडणारा जो मुख्य पूल आहे हा पूल पाण्याखाली गेल्यानंतर जे मुळापट्टा विभागातील जे नागरिक शेतकरी जे आहेत ते या धामणगाव आवारी रस्त्याने ये जा करत असतात. मात्र या रस्त्याची परिस्थिती एकदम खराब असल्यामुळे पर्यायी ग्रामस्थ पाडाळणे मार्गे, अंबड मार्गे अकोल्याला जात असतात. आपल्याबरोबर काही धामणगावचे ग्रामस्थ देखील आहे, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. आपल्याबरोबर या गावचे सरपंच आहेत, किसन आवारी आहेत, आपण त्यांच्याबरोबर बोलणार आहोत. सरपंच साहेब, धामणगाव आवारी रस्ता अनेक वर्षापासून या रस्त्याचे प्रलंबित प्रश्न आहेत, मात्र याच्याकडे कोणताही लोकप्रतिनिधी असेल, तुमच्या गावचे राजकीय नेते असतील, यांचं काही लक्ष दिसत नाही, काय सांगाल?
रस्त्याचं काम मंजूर आहे, ते काय कोण त्याच्या उद्घाटनाअभावी ते चालू नाही झालं अजून. पाऊस आणि वाढीव निधीमुळे ते अपूर्ण आहे.
जरी तुमचा निधी जरी मंजूर असेल, 7 ते 7.5 कोटीचा निधी या रस्त्यासाठी मंजूर आहे, मात्र एप्रिल 2017मध्ये हा निधी मंजूर झाला आहे. एप्रिल 2018पर्यंत या रस्त्याचं काम पूर्ण करायचं आहे. जर अशी परिस्थिती जर आज असेल तर हे काम पूर्ण कधी होणार? तुम्ही एक सरपंच म्हणून तुम्ही लोकप्रतिनिधी असेल किंवा बाकीचे जे काही अधिकारी वर्ग असेल, तुम्ही यांच्यापर्यंत पोहोचले नाही का अजून?
हो, पोचलो ना.
त्यांच्याकडून तुम्हाला काय उत्तर येते?
त्यांच्याकडून उत्तर एवढंच आहे की 8 एक दिवसात काम चालू होईल असं.
8 एक दिवसामध्ये काम चालू होईल हे गेल्या अनेक दिवसापासून सांगितलं जाते, मात्र या रस्त्याचं काम अजूनही सुरू होत नाही. आपल्याबरोबर ग्रामस्थ आहेत पोपट देशमुख आहेत, आपण त्यांच्याबरोबर. देशमुख साहेब, काय परिस्थिती आहे सध्याची तुमच्या रोडची, कशी परिस्थिती?
रस्त्याला खूप खड्डे पडलेले आहेत. मी तर काल पडलो पण लागलो आहे पायाला माझ्या. रस्त्याचं काम लवकर झालं पाहिजे हीच सगळ्या ग्रामस्थांची इच्छा आहे आणि ते का होत नाही याची चौकशी करावी.
याच्यामध्ये राजकारण येते की बाकीचं काही या रस्त्यासंदर्भात काही येते त्याच्यामुळे हे कामाचं काम सुरू होत नाही?
नाही नाही नाही, नक्कीच राजकारणच आहे. याचं कारण पण सांगतो. 1997-98ला सेना BJPचं सरकार होतं आणि त्यांनी या धामणगाव आवारीसाठी एक 1.75 कोटीची वॉटर सप्लायची योजना मंजूर करून दिली होती. पण काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात ती होऊन दिली नाही की झाली नाही माहीत नाही. आणि म्हणूनच आता सेना BJPची सत्ता आहे, तालुक्याचा आमदार राष्ट्रवादीचा आहे, मग हे का होत नाही हे विचारायला पाहिजे आमदारांना.
नक्कीच श्रेयवादी या ठिकाणी देखील आपल्याला पाहायला मिळते. गावामध्ये देखील राजकारणी भरपूर आहेत. बाळासाहेब भोर असतील, बाळासाहेब लक्ष्मण आवारी असतील, राधाकिशन पोखरकर असतील, अशोक देशमुख असतील आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आवारी धामणगावमधून उपसभापती असेल, सभापती असेल, असे दिग्गज नेते आवारी धामणगावनी पंचायत समितीमध्ये पाठवलेले आहेत, जिल्हा परिषदवरती पाठवले आहेत. मात्र या गावचा विकास अजूनही झालेला दिसत नाही आहे. आपल्याबरोबर काही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, गणेश पापड, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. पापड साहेब, राष्ट्रवादीचे आज नेते याच्यामध्ये हलगर्जीपणा करते असा ग्रामस्थांचा आरोप होतोय. मात्र याच्यामध्ये तुम्ही एक गावचे तरुण कार्यकर्ते आहे, आमदारापर्यंत तुम्ही पोहोचले असेल, आमदारांकडून तुम्हाला काय उत्तर येते?
आम्ही सरपंच, आम्ही गावचं शिष्टमंडळ आमदारांना जाऊन भेटलेलो आहे आणि उद्घाटनाच्या बाबतीत जे ग्रामस्थांची जे अज्ञानपण आहे त्याच्यामध्ये आम्ही असं सांगू इच्छितो की हे श्रेय लाटण्यासाठी नाही, तर हे धामणगाव आवारी हा रहदारीचा रस्ता असून भविष्याची आमदार वैभवराव पिचडांची दूरदृष्टी त्याचा विचार करून त्यांनी हा रस्ता रुंदीकरण 7 कोटी निधी कमी पडेल, हे शासन हा निधी वेळेत देतं का नाही याच्यामुळे आम्ही त्याची वाट बघतोय. नाही तर आमदार हा रस्ता उद्घाटनाला केव्हाही पण तयार आहे, पण दूरदृष्टी ठेवून हा रस्त्याला अजून निधी मिळावा याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
या रस्त्यासाठी भरीव निधी मिळावा यासाठी तुमचे लोकप्रतिनिधी जरी प्रयत्न करत असेल, मात्र सध्याची परिस्थिती एकदम वाईट आहे. तुम्ही चिचखांडीत गेले असेल किंवा अकोल्याला तुमचा रोजचा प्रवास असेल, या प्रवासामुळे लोकांना मणक्याचे आजार बरेचसे उद्भवतात. याला जबाबदार आता कोणाला धरायचे? लोकप्रतिनिधीला धरायचं की हे जो निधी दिलाय ज्यांनी मंजूर केला त्यांना धरायचं नेमकी, का तुमच्या ग्रामस्थांचे जे राजकीय नेते आहेत त्यांना धरायचे?
याच्यामध्ये जबाबदार धरण्यासारखं तसं कोणाला नाही आहे. हा रस्त्याच्या उद्घाटनाला उशीर होतोय म्हणजे आपल्याला दूरदृष्टी धरून या रस्त्याचं काम अजून निधी मिळून चांगलं व्हावं याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. तो काही खेळण्या पाळण्याचा खेळ नाही, मग हलावलं राडगाड घाललं. या रस्ता चांगला होण्यासाठी आमदारही प्रयत्न करतात, धामणगावचे सरपंच याच्यात सक्रिय आहेत, सर्वच ग्रामस्थ असतील, जे शिष्टमंडळ असेल, हा रस्ता चांगला होण्यासाठी सगळ्यांचेच प्रयत्न चालू आहे आणि होईल तो रस्ता. 7 कोटी रुपये मंजूर झालेत, SK येवलेंना टेंडर पण मिळाले, त्यांनी या ठिकाणी मशिनरी पण उतरवल्यात, काम थोड्या दिवसात चालू होणार आहे.
टेंडर मिळालंय, SK टेंडर मिळाले, त्यांनी मशिनरी उतरवलं, मात्र या मशिनरी पुन्हा रिटर्न गेले अशी माहिती कळते.
नाही नाही नाही, मशिनरी वगैरे रिटर्न गेलेलं नाही आहे. काही कामानिमित्त एखादं मशीन नेलं असेल, पण रस्ता लवकरात लवकर चालू होईल.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही गावचे ग्रामस्थ आहात, हा रस्ता लवकर झाला पाहिजे, काय काय तुम्हाला आत्ताच्या ज्या समस्या उद्भवतात, कोणत्या कोणत्या समस्या?
आता भरपूर रस्त्याने आता मला माझी शिर भरली, परंतु आता प्रत्येक वेळेस आहे ना म्हणतो चालू होणार आहे, चालू होणार आहे, प्रत्येकजण असं आश्वासन देते, पण हे रस्ते अकोला चिचखांडीपर्यंत रहदारी चालू झाल्यापासून तर अजूनच रस्ता फुटला आहे आणि त्याकरता लवकर लवकर चालू अशी आमची अपेक्षा ग्रामस्थांची, सरपंच आम्ही सर्व अपेक्षित आहे, एवढंच आम्ही सांगू शकतो.
प्रत्येक ग्रामस्थ सांगतोय की रस्ता लवकर झाला पाहिजे, मात्र रस्त्याचा मुहूर्त अजूनही काही सापडत नाही. आपल्याबरोबर काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बरोबर बोलणार आहोत. काय सांगाल, तुम्ही देखील 1 किलोमीटरपासून गावाच्या पाठीमागे राहतात, तिथं देखील रस्त्याची परिस्थिती खूप आहे, अनेक जण पडतायत, तुम्ही बघता डोळ्यांनी नेमकी काय परिस्थिती सध्या?
प्रश्न रस्त्याच्या बाबतीत बोलायचा झाला तर श्रेयवादाचा प्रश्न नाही, श्रेय कोणीही लादू त्यात प्रश्न पैसे गव्हर्नमेंटचे आहेत, पैसे रस्त्यावरती गव्हर्नमेंट खर्च करतं, परंतु आमची जी रस्त्याच्या जाण्या येण्याच्या बाबतीत कोतुळ असेल, धामणगाव पाट असेल, धामणगाव आवारी असेल, या लोकांची जी हेळसांड होती ती त्वरित आमदार असेल किंवा कोणताही लोकप्रतिनिधी असो, तालुक्याचा प्रतिनिधी असो किंवा ते शासनाचे कर्मचारी असो किंवा तो ठेकेदार असो, आमचं त्याबद्दल दुमत नाही. काम कोणी घेतलं त्या ठेकेदार एस केवलीने घेतले, त्यांनी ते काम त्वरित पूर्ण करून ही आमची जी हेळसांड होती जाण्या येण्याची, मुलं असतील शाळेची, गाड्या असतील, हा जो जाण्या येण्याचा त्रास होतो तो लवकरात लवकर सोडवण्याचं काम या तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि ते करतील अशी अपेक्षाही ठेवतो.
मुहूर्त गेल्या अनेक दिवसापासून शोधण्याचा प्रयत्न सगळ्यांचा सुरू आहे, मात्र मुहूर्त काही सापडत नाही. आपल्याबरोबर काही तरुण युवक देखील या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. सध्याची काय परिस्थिती आहे रस्त्याची, काय सांगा?
अकोले ते धामणगाव येण्यासाठी अतिशय खराब रस्ता झालेला आहे आणि याच्यामध्ये अनेक जणांचा बळी पण गेलेला आहे. याला जबाबदार पूर्णपणे सरकार आहे आणि सरकारनं लवकरात लवकर किंवा जे कोणी अधिकारी असतील यांनी पूर्णपणे रस्त्याकडे लक्ष देऊन तो रस्ता लवकरात लवकर होणं गरजेचं आहे, असं येथील ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
आपण पाहू शकतो मुळा विभागाचे जे नेते आहेत सीताराम पाटील गायकर, गायकर पाटील देखील याच रस्त्याने ये जा करत असतात, मात्र त्यांना हे खड्डे दिसत नाही का? जर दिसत असेल तर हा मुहूर्त कधी निघणार आहे? अकोल्याचे आमदार वैभवराव पिचड यांनी लवकरात लवकर हा मुहूर्त सापडून या रस्त्याचं उद्घाटन करावं आणि रस्त्याचं काम चालू करावं, हीच धामणगावकरांच्या वतीने आणि धामणगाव पाट या ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे. Ganesh Avari, S9 media, Akole.